नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत करते. मंडळी, मला स्वतःला आराम करायचा वेळ व्यवस्थित मिळत नाही. आता तुम्हाला माहितीच आहे, शूटमुळे बराच काळ उभं राहून काम करावं लागतं, त्यामुळे पायात गोळे येणं किंवा पायात मुंग्या येणं, पाय सतत दुखणं, टाचा दुखणं, पायाची आगाग होणं, या समस्या तर मला होतातच. शिवाय कधी कधी तर शूटचा स्केड्यूल इतकं टाईट असतं की कधी कधी झोप सुद्धा वेळेवरती होत नाही किंवा वेळेवर मला झोपताही येत नाही. तर या सगळ्या प्रॉब्लेम्सवर एक सोल्युशन आहे, ते म्हणजे काय, तर तुम्ही स्वतःला सेल्फ पॅम्परिंग डे देऊ देऊ शकता आणि तेच देण्याचा आज मी निर्णय घेतलाय. त्यामुळे आज मी आलेली आहे Ayushakti या क्लिनिकमध्ये. यांचं Ayushakti हे जे अ, अ, ayurvedic क्लिनिक आहे हे नाईन्टीन एटी सेव्हन मध्ये लॉन्च झालं. अर्थरायटिस असेल, स्किन प्रॉब्लेम्स असतील, ओबेसिटी असेल, डायबिटीज, अस्थमा, इनफर्टिलिटी, लहान मुलांचं काही हेल्थ इश्यूज असतील, हे सगळं काही ह्याच्यावरती तुम्हाला इथे बऱ्याच गोष्टींमध्ये सोल्युशन मिळू शकतं. एक्झॅक्टली कुठे, तर आपण सध्या आहोत मालाड वेस्टमध्ये, Bhadran Nagar road number दोन, एस व्ही रोड किंवा तर मिलाप थिएटर, मिलाप सिनेमा असं कोणालाही विचारा, ते ऑटोवाले इझिली तुम्हाला मालाडमध्ये वेस्ट साईडला आलात ना की मिलाप थिएटर विचारा, ते बरोबर तुम्हाला घेऊन येते. स्टेशन पासून अगदी nine to ten minutes by auto आहे. इकडे आला तर इझिली तुम्हाला आयुशक्तीचं क्लिनिक सापडू शकतंय. दुसरं म्हणजे जर तुम्ही गुगल मॅप्सवर Ayushakti Malad वेस्ट असं लोकेशन टाकलं तरी सुद्धा इझिली ऍक्सेसेबल लोकेशन आहे. आज मला इथे कोणते treatment घेता येणार आहेत ते सगळं काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तुमच्या सोबत सुद्धा अशा काही समस्या होत असतील, काही हेल्थ प्रॉब्लेम्स तुम्हाला एव्हरीडे बेसिसवरती होत असतील, त्यावरती तुम्हाला सोल्युशन हवं असेल, चांगली treatment हवी असेल आणि कितीही उपाय केले तरी फायदा मिळत नसेल तर I think आयुशक्तीला तुम्ही यायलाच हवंय. कारण की माझा पर्सनल एक्सपिरियन्स राहिला, ह्याच्या आधी सुद्धा मी आली आणि तेव्हा मला खूप सुंदर treatment त्यांनी दिल्यामुळे मला साधारण सहा महिने तरी काहीच त्रास झालेला नाहीये. त्यामुळे नक्कीच तुम्ही या आणि तुम्हाला सुद्धा जर कोणते ayurvedic treatment करून घ्यायची इच्छा असेल तर आयुशक्तीला नक्की भेट देऊ शकता. आता आपण आतमध्ये जाऊयात. इथे तुम्हाला आणखी एक गोष्ट माहिती आहे का, इथे कमाल गोष्ट अशी आहे की इथे टॉप फ्लोअरला त्यांचे काही रूम्स पण आहेत, म्हणजे स्टेची सर्व्हिस सुद्धा आहे. जर इन केस तुम्ही मुंबईकर नसाल, दुसऱ्या शहरातून तुम्हाला इथे यायचे treatment साठी, तर इथे त्यांचे रूम्स अवेलेबल आहेत. परत स्वाद शक्ती नावाचं ayurvedic रेस्टॉरंट आहे, म्हणजे बऱ्यापैकी डाएट फूड किंवा तर ayurvedic पद्धतीने तुमच्या शरीराला साजेचं असंच जेवण तुम्हाला त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये मिळतं. चला मग जास्त वेळ वाया न घालवता आज मी इथे कोणती treatment घेणार आहे किंवा मला कोणत्या treatment ची गरज आहे हे सगळं काही दाखवते का. Let's go. बरं मंडळी, इथे आलात ना तर एक गोष्ट खूप चांगली आहे की आजूबाजूला सगळीकडे हिरवळ आहे, म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात तुमची treatment होऊ शकते. तुम्हाला अगदी पीसफुल वातावरण आहे. सो इथे आलात तर तुम्हाला ते वाईब्स लगेचच जाणवतील जसं तुम्ही एंटर करणार. सो आतमध्ये आलात की सगळ्यात आधी ग्राउंड फ्लोअरला रेस्टॉरंट आहे, ayurvedic रेस्टॉरंट आहे त्यांचं. मग फर्स्ट फ्लोअरला आपण जाणार आहोत, तिथे डॉक्टर्स सोबत तुमचं कन्सल्टेशन होतं आणि मग त्याच्या वरच्या फ्लोअरवरती त्यांचे थेरपी रूम्स आहेत आणि मग त्याच्या वरच्या फ्लोअरवरती स्टे साठीचे पण ऑप्शन्स आहेत. तर मी एक एक फ्लोअर तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा माझा प्रयत्न असेल.
जसं मी तुम्हाला म्हणाले की ग्राउंड फ्लोअरला इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता सिटिंग अरेंजमेंट आहे. सो इथे रेस्टॉरंट आहे आणि जर टर्न झाला तर तुम्हाला ग्राउंड फ्लोअरवरतीच राईट साईडला त्यांच्या औषधांचाच एक डिपार्टमेंट आहे. सो इथे तुम्ही treatment ही घेऊ शकता, त्याच्यावरती काही आयुर्वेदिक औषधं सुरू करायची असतील तर तेही तुम्हाला इथेच मिळणार आहेत. सो चला अजून दाखवते का. Ayushakti हेल्थ स्टोअर असं इथे लिहिलेलं आहे. सो आतमध्ये औषधांचा खूप मोठा साठा तर आहेच, पण त्यांच्या इथे त्यांच्याकडे तयार होणारे काही गोष्टी आहेत, जसं त्यांचं इन हाऊस जिंजर कॅन्डी आहे, जिंजर आवळा, सेवन सीड्स, हे सगळं त्यांचं इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहे सगळं. सो हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे मिळू शकतात. आता आपण जाणार आहोत फर्स्ट फ्लोअरला. सो काही सिनियर सिटीजन सुद्धा इथे येतात, तर त्यांच्यासाठी लिफ्टची सुविधा आहे आणि स्टेअरकेस सुद्धा आहे. सो दोन्ही तुम्ही यूज करू शकता. सो आता मी तुम्हाला फर्स्ट फ्लोअरला घेऊन जाते. कम. सो आपण आता फर्स्ट फ्लोअरला आहोत आणि इथे सिटिंग एरिया आहे आणि डॉक्टरची अपॉइंटमेंट तुम्हाला इथे घ्यायची असते. सो मला आता कळालं की सगळे डॉक्टर्स बिझी आहेत, त्यामुळे आपल्याला निदान पाच ते दहा मिनिटं वेट करावं लागेल. सो आपण वेट करूयात आणि मग बघूयात कोणत्या डॉक्टरकडे आपल्याला जाता येतोय फॉर कन्सल्टिंग. मंडळी, आपण Ayushakti Ayurveda हेल्थ सेंटरमध्ये आलोय आणि आपल्याला जसं बाहेर सिटिंग एरिया होतं तर तिथे आपण वेट केलं आणि बरेच डॉक्टर्स आहेत, पण आपण डॉक्टर रौनक नाईक यांना भेटतोय. खूप खूप स्वागत आहे तुमचं.
Thank you.
तर मला इथे नेमकं काय करायला मिळेल? So basically I am here कारण की माझी झोप होत नाहीये आणि माझी दगदग खूप वाढली आहे. सो त्यामुळे मला ते स्ट्रेस मॅनेजमेंट होत नाहीये and I avoid taking medicines झोप येण्यासाठी किंवा तर you know थकवा घालवण्यासाठी.
I understand.
सो नेमकं आपण काय सोल्युशन देऊ शकतो त्यावर?
Sure. Before we begin, me pulse check करू तुमचा?
ओ येस.
Thank you. तर आयुशक्तीबद्दल कोणी सांगितलं तुम्हाला?
मी ऍक्च्युली माझी एक मैत्रीण आहे, तिने मला रेफर केलं.
सो आता ऐश्वर्या, मी पल्स चेक करणार तुमची आणि मग नंतर मी I will give you a plan. Basically आम्ही थ्री आर वरती काम करतो. We believe in remove, restore and renew. तर आपण आधी तुमचं जे स्ट्रेसचा जे पॉझिटिव्ह फॅक्टर आहे त्याला रिमूव्ह करण्यासाठी काही treatment प्लॅन करूया. मग नंतर मी तुम्हाला पर्सनलाइज डाएट प्लॅन देणार, जेणेकरून आपण तुमचा रिस्टोर करू, जे स्ट्रेस मॅनेजमेंट आहे त्याच्यावरती काम करूया.
Okay,
Okay, thank you. Okay, so जेव्हा मी पल्स चेक केली तर मला असा जाणवतोय की स्ट्रेस तर खूप आहे एक, सेकंड तुमचं मेटाबॉलिझम थोडासा स्लो झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला थकवा किंवा अशक्तपणा हा प्रकार झालाय. पण even if you eat good food, पण तुम्हाला ते म्हणजे जेवढं पाहिजे तेवढी स्फूर्ती नाही आहे शरीरात, है ना?
बरोबर. हां.
So this is what I recommend. But एक आमच्याकडे there is something called as stress relief package. त्यात तुम्हाला शिरोधारा म्हणून एक प्रकार असतो. Shirodhara is very good to reduce your stress आणि झोप पण चांगली लागते त्याच्याने.
ओके.
दुसरा एक हातधारा म्हणून हृदय बस्ती आहे, त्याच्याने तुमची एन्झायटी आणि जे हे असतं स्ट्रेस ते काम डाऊन होणार. जी मसाज आणि स्टीम आहे, बेसिकली that massage आणि स्टीम केल्याने तुमची बॉडी एकदम रिज्युविनेट होऊन जाईल and you you'll feel as if की पूर्ण जे तुमच्या शरीरातलं टॉक्सिन्स आहेत ते स्टीमनी पूर्ण बाहेर निघणार.
okay. ओ वाव.
ठीक आहे.
Okay.
So that is what I am going to recommend, the stress relief package with shirodhara, हातधारा आणि मसाज स्टीम. ओके.
आणि I have a doubt actually. Usually असं असतं ना की आपण कुठल्या आय- ayurvedic सेंटरमध्ये गेलो की एकदाच ती treatment नसते करायची, सेटिंग्ज असतात किंवा ते काहीतरी करावं.
हा. हो हो.
सो ह्याच्यासाठी कसं असणार आहे?
सो बेसिकली तुमचा जेवढा स्ट्रेस लेवल आहे आणि हे जेवढं क्रॉनिक प्रॉब्लेम आहे त्याच्या हिशोबाने we can follow it up every fifteen days for couple of months.
Okay.
म्हणजे तुम्ही तीन ते चार वेळा आपण हे करूया अँड then त्याच्यात तुमचं खूप हा कमी होणार स्ट्रेस पण आणि झोप पण चांगली लागेल.
वाव, ते महत्वाचं आहे.
हा.
Great. Okay, cool. Thank you so much.
So there you go, Aishwarya.
Thank you so much. Thank you so much.
It was lovely seeing you today.
Same here. Thank you.
Thank you.
So या फ्लोअरवरती थेरपी रूम्स आहेत त्यांचे. थेरपी रूम्स यांच्याकडे दोन प्रकारचे आहेत, एक आहे लेडीजसाठी आणि एक आहे जेंट्ससाठी. मंडळी, I was super excited की आज मला कोणकोणत्या treatment दिल्या जाणार आहेत आणि सगळ्यात पहिले मला कळालं की पायाला काशाच्या वाटीने ते मसाज करणार आहेत. काशाच्या वाटीने पायाला मसाज केल्याने वात तर कमी होतोच, तळपायाला जे भेगा पडलेल्या असतात ना तेही त्याचीही समस्या कमी होते. महत्त्वाचं, पायात आग होणं किंवा जळजळ जाणवणं ही जी समस्या असते ना ही खूप मोठी समस्या आहे आणि ती सुद्धा कमी होण्यासाठी काशाच्या वाटीने मसाज केला तर फायदा होऊ शकतो. आता शरीरभर पसरलेल्या ज्या रक्तवाहिन्या असतात ना त्याचा जो जाळा आहे त्याचं एक टोक ना पायापाशी असतं आणि तिथे म्हणजे त्या पॉईंटवरती योग्य पद्धतीने मसाज केलं ना तर नक्कीच आराम मिळतो आणि थकवा दूर होतो. ह्यांच्याकडे असे एक्सपर्ट्स आहेत की त्यांना एक्झॅक्टली ते पॉईंट्स कुठे आहेत ना ते सगळं काही व्यवस्थित माहिती आहे. मला इतकं रिलॅक्सिंग वाटत होतं ना की काय सांगू. काशाच्या वाटीने मसाज केला ना तर शरीरातील उष्णता निघून जाते, शरीरात थंडावा वाढतो, डोळ्यांचं आरोग्य हे सुद्धा पायांवर अवलंबून असतं. त्यामुळे पायांना किंवा तेथील स्नायूंना व्यवस्थित मसाज केला तर फायदा होतो. याशिवाय झोप न येणं, झोप पूर्ण न होणं या आणि अशा अनेक समस्या सुद्धा आटोक्यात राहतात. यानंतर त्यांनी माझ्या पायाला सुद्धा व्यवस्थित मसाज केलं आणि एकदम रिलॅक्सिंग फील करून दिलं. यानंतर त्यांनी शिरोधारा करायला सुरुवात केली. आता शिरोधारा पद्धती नेमकं काय असतं ते सांगते. शिरोधारा म्हणजे कपाळाच्या मध्यभागी येणारी धारा. या पद्धतीमध्ये कपाळाच्या मध्यभागी तेलाची धार सोडण्यात येते आणि यामुळे अनेक फायदे होतात. रक्ताभिसरण, ज्याला ब्लड सर्क्युलेशन असं म्हणतात, ते सुधारतं. डोकेदुखी, मायग्रेन या समस्या असतील तर कमी होतात. त्वचेसाठी फायदेशीर आहे, तणावमुक्तीसाठी सुद्धा फायदेशीर आहे. त्यानंतर त्यांनी हेड मसाज दिलं, ज्याने मला इतकं बरं वाटलं ना की मी ते शब्दात तुम्हाला सांगूच शकत नाही. फाईव्ह टू टेन मिनिट्स तो जो मसाज आहे ना तो घ्याच, तो घ्यायलाच हवा आहे असं मला वाटतं. कोमट तेलाचा वापर त्यांनी केला आणि त्याने माझा हेड मसाज केलं गेलं. हेड मसाजमुळे तणाव आणि चिंता तर कमी होतेच, रक्तप्रवाह वाढतो, डोकेदुखी, मायग्रेन यापासून आराम मिळतो, उच्च रक्तदाब कमी होतो, केसांची वाढ चांगली होते, डोळ्यांचं आरोग्य सुधारतं, शांत झोप लागते, स्मरणशक्ती वाढते, असे अनेक फायदे होतात. मंडळी, ह्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजेस आहेत. तुम्ही तिथे भेट दिली ना की तुमच्या लक्षात येईलच की नेमकं आपल्याला त्रास काय आहे आणि आपल्यासाठी योग्य कोणती treatment असू शकते, ह्याचं व्यवस्थित गायडन्स तिथे दिलं जातं. आता यानंतर त्यांनी फुल बॉडी मसाज मला केलं आणि नंतर फुल बॉडी स्टीमसुद्धा घ्या घेण्यासाठी त्यांनी मला सल्ला दिला होता. माझी treatment इतकी रिलॅक्सिंग होती आणि इतकं कमाल वाटत होतं की काय सांगू. तुम्हाला सुद्धा जर असंच रिलॅक्सिंग डे स्वतःसाठी हवा असेल ना तर तुम्ही नक्की भेट द्या Ayushakti या आयुर्वेद क्लिनिकला. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर दिला आहे. Thank you for watching.